नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या खोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत एक नदीलगतची कोकणामधली प्रॉपर्टी पाहायला. मित्रांनो, प्लॉटचं क्षेत्रफळ आहे 18 गुंठ्याचं आणि प्लॉट आहे कुठे तर अर्थात गणपतीपुळे मंदिरापासून साधारणपणे 2 किलोमीटरच्या अंतरावर भगवती नगर हे गाव आहे आणि या गावामधली आजची प्रॉपर्टी तुमच्यासाठी. मित्रांनो, पाठीमागे पाहू शकाल की आत्ताच्या घडीला जस्ट पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये वाहणारी एक मस्तपैकी जबरदस्त नदी आपल्या प्लॉटला लागून. तुम्हाला मित्रांनो नदीला लागून एखादी प्रॉपर्टी पाहिजे असेल तर आजच्या प्रॉपर्टीचा आपण नक्कीच विचार करू शकता आणि अर्थात लोकेशन देखील त्या पद्धतीचं आहे. मित्रांनो, गणपतीपुळे मंदिरापासून 2 किलोमीटर अंतर असल्यामुळे ह्या ठिकाणी आपण एक छानपैकी इको रिसॉर्ट किंवा होमस्टे नक्कीच करू शकता. या पावसाळ्यामध्ये या नदीलगतचा जो अनुभव असणार आहे तुमच्या जागेवरचा तो भन्नाटच असणार आहे. या ठिकाणी वाडी वस्ती पूर्णपणे लागून आहे, डांबरी रस्ता टच आहे, लाईटचं कनेक्शन प्लॉटमध्ये उपलब्ध आहे आणि पाण्यासाठी काय सोय ही देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण या सगळ्या गोष्टी कन्सिडर करता जी महत्त्वाची गोष्ट प्रत्येकाला पाहिजे असते ती म्हणजे एक शांतता. कोकणात आल्यावर जी शांतता पाहिजे असते आणि अशा प्रकारे निसर्गाचा अनुभव पाहिजे असतो तो तुम्हाला या जागेतून अगदी निश्चित स्वरूपात मिळणार आहे. त्यामुळे होमस्टे किंवा इको रिसॉर्ट राहून दे बाजूला, तुम्हाला स्वतःसाठी एखादं घर बांधायचं आहे तरी देखील आजचा प्लॉट हा नक्कीच जबरदस्त आहे. डांबरी रस्ता टच असलेली आजची ही प्रॉपर्टी आहे आणि मित्रांनो समोर पाहू शकाल की ही जी इमारत आहे ती आहे ग्रामपंचायतची. भगवती नगर या गावची ग्रामपंचायत आपल्या प्लॉटच्या अगदी समोरच आहे. आणि आता आपण प्लॉटवर जाऊया. मित्रांनो, इथे आपण क्लिअर बघू शकाल की 100% असा मातीचा प्लॉट आणि राहत्या वाडी वस्तीला लागून, म्हणजे राहती वाडी वस्ती राहती घरं आपल्या प्लॉटला पूर्णपणे लागून आहे. इथे पाठीमागे तुम्हाला एक छोटं शेतघर किंवा पंप हाऊस म्हणू शकतो या गोष्टी देखील पाहू शकता. आता ह्या ठिकाणी या प्लॉटमध्ये तुम्हाला नुसतं पंप हाऊस मिळत नाही आहे तर त्यासोबत बोरवेलचं कनेक्शन देखील उपलब्ध आहे. त्यामुळे पाण्याचं कनेक्शन आहे, छोटंसं पंप हाऊस आहे आणि लाईटचं कनेक्शन देखील या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. नदीचा खळखळणारा आवाज आणि पक्ष्यांचा किलबिलाट आणि अशा प्रकारच्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर तुम्हाला आपला प्लॉट पाहिजे असेल तर या प्लॉटला आपण नक्की व्हिजिट करा. 100% मातीचा प्लॉट डांबरी रस्त्याहून सुरू होतोय आणि पूर्णपणे नदीला कनेक्ट होतोय. अशा प्रकारचा हा 18 गुंठ्याचा प्लॉट आहे. या ठिकाणी पाहायला गेलात तर काही झाडं आहेत, काही जंगली झाडं आहेत, काही नॉमिनल काजूची वगैरे झाडं आहेत. यात तुम्हाला पाहिजे झाडं आपण वापरू शकता आणि बाकीची झाडं आपण साफ करून या ठिकाणी छानपैकी एक इको रिसॉर्ट किंवा होमस्टे नक्कीच करू शकता. मित्रांनो, वाडी वस्तीला पूर्णपणे लागून आहे. पाठीमागे बघू शकाल की राहती वाडी वस्ती आपल्या प्लॉटला पूर्णपणे लागून देखील आहे. ही जी प्रॉपर्टी आहे ही शेतजमीन आहे, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला हा आवश्यक आहे आणि तो जर नसेल फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची माहिती तुम्हाला पूर्णपणे व्हॉट्सअपला नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, गणपतीपुळ्याजवळ एखादा होमस्टे, इको रिसॉर्ट किंवा आपलं स्वतःचं हक्काचं घर बांधायची इच्छा असेल तर या 18 गुंठ्याच्या आयडियल प्लॉटचा आपण नक्कीच विचार करू शकता. या पावसाळ्यामध्ये अशा प्रकारच्या सुंदर प्रॉपर्टी आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहोत, पण ही प्रॉपर्टी जबरदस्त अशा प्रकारच्या कॅटेगरीमधलीच आहे. मित्रांनो, गणपतीपुळे तर इतक्या जवळ आहे आणि अर्थात तुम्हाला मगाशी बोललो त्याप्रमाणे इको टुरिझम किंवा होमस्टे या प्रॉपर्टीमध्ये अतिशय उत्तमरित्या होऊ शकतो किंवा आपलं हक्काचं कोकणी घर या निसर्गाच्या सानिध्यामध्ये कोंदणामध्ये आपण नक्कीच साध्य करू शकता. पाठीमागे तुम्हाला दाखवलं होतं की छोटं शेतघर आहे, पाण्यासाठी बोरवेल आहे, डांबरी रस्ता कनेक्ट आणि पाठीमागच्या साईडला नदी देखील तुम्हाला मिळून जात आहे. त्यामुळे या जागेचं व्हॅल्युएशन समजून घेण्यापूर्वी ही प्रॉपर्टी खूप सुंदरच आहे हे तुम्हाला देखील कळलं असेल. मित्रांनो, या 18 गुंठा ॲग्रिकल्चर प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 30 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही गणपतीपुळ्याजवळची आजची प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि याची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असेल तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.